नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला मऊसूद लाडू करून दाखवणार आहे. अगदी घरी असलेल्या साहित्यामध्ये हे लाडू बनतात आणि झटपटही होतात आणि मऊ एकदम पेढ्यासारखे लाडू बनतात. चला तर मग हे लाडू कसे करायचे ते बघूया. मी अर्धा कप इथे तूप घेतलेलं आहे. गाईचं घेऊ शकतात, म्हशीचं घेऊ शकतात, कुठलंही तुम्ही तूप घेऊ शकतात. त्यात आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट तळून घ्यायचे आहेत. मी मूठभर बदाम घेतले, मूठभर काजू घेतलेले आहे आणि काही डिंक घेतलेला आहे. तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता डिंक आपल्याला थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे. एकदम डिंक तळायला टाकायचा नाही, नाहीतर तो कचकच लागतो. लाडू खाताना आपल्याला तो कचकच लागतो, कच्चा राहतो आणि तो दाताला चिकटतो. त्यामुळे थोडा थोडा करून आपल्याला तो तळून घ्यायचा आहे. हे बघा, असा मी तळून घेतलेला आहे. असा हा थोडा थोडा करून आपल्याला सगळा तळून घ्यायचा आहे. त्याच तुपात आपल्याला काजू पण तळून घ्यायचे आहे आणि बदाम पण तळून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही बाकीचे ड्रायफ्रूट्स घेतले तरी काहीच हरकत नाही, तुम्हाला जे आवडत असतील ते तुम्ही इथे घेऊ शकतात. आता मी बदाम तळून घेते आहे. अगदी 1 ते 2 सेकंदासाठी अगदी थोडे परतायचे आहेत आपल्याला, फार अगदी काळे करायचे नाही आहेत. त्यात मी परत तूप घातलेलं आहे आणि आता आपल्याला गव्हाचं पीठ, आपण रोज जी पोळी खातो ते गव्हाचं पीठ आपण भाजून घ्यायचं आहे. मी हे मोठे 2 कप पीठ घेतलेलं आहे. हे बघा, हा मोठा कप आहे आणि याच्या अर्धा कप मी तूप दाखवलेलं आहे. हे बघा, हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी मंदाग्नीवर हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अजिबात गडबड करायची नाहीये. हे अर्धा कपातलं मी तूप सगळं आता ओतलेलं आहे. अजून आपल्याला हा अर्धा कप आपल्याला तूप लागणार आहे. पिठाच्या निम्मे कप आहे हा, हे 2 कप आपल्याला तूप लागणार आहेत. हे बघा, हा दुसरा मी कप भरून घेतलेला आहे, त्यातलं पण तूप त्यात टाकलेलं आहे आणि खमंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मोठा गॅस करायचा नाहीये, कारण खाली लागण्याची शक्यता असते. करपलं की लाडवाची चव बदलण्याची शक्यता असते. अजून थोडं तूप मी टाकलेलं आहे आणि खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे पीठ अजिबात करपू द्यायचं नाही किंवा काळंसुद्धा करायचं नाही. लाडवाचा रंग तर बदलतोच, पण चवीला पण चांगले लागत नाही. मंदाग्नीवर हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. परत 1 चमचा मी तूप टाकलेलं आहे आणि मस्त भाजून घेतलेलं आहे. मंदाग्नीवर हे 15 ते 20 मिनटं जवळजवळ आपण गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. इथेच हे लाडवाला कष्ट असतात, बाकी फारसे या लाडवाला कष्ट नाहीत. आता हे पीठ मी काढून घेतलेलं आहे. आता बाकीचं उरलेलं ह्या दुसऱ्या कपातलं, म्हणजे हे छोटे 2 कप मी तूप घेतलेलं आहे, ते मी सगळं घेतलेलं आहे. आणि इथे मी 1 कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते थोडंसं किंचित जाड आहे. हे बघा, हे पीठ आपल्याला भाजून झालेलं गव्हाचं पीठ आहे. आता आपल्याला डाळीचं पीठ घेतलेलं आहे, मी 1 कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा छान खमंग भाजून घ्यायचं आहे. आपण लाडवाला कसं भाजतो तसंच मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे. आता इथे जरी तुम्हाला तूप कमी वाटत असलं तरी थोड्या वेळाने ते तूप पिठाला सुटणार आहे. हे बघा, ते तूप आपलं सुटलेलं आहे.
हे पण छान 12 ते 13 मिनटं मस्त खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हाय गॅसवर आपल्याला भाजायचं नाही आहे, जळण्याची शक्यता असते. जाडबुडाची कढई घ्या. आता हे मी एकत्र करून घेतलेले 12 ते 13 मिनटं आपल्याला जवळजवळ बेसन भाजायला लागलेलं आहे. छान असं कालवून घ्यायचं आहे. आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा किती खमंग असं छान भाजून आपलं तयार आहे. आता हे ड्रायफ्रूट्स मी मिक्सरमधनं छान बारीक करून घेते आणि ते आपल्याला एकत्र करायचे आहे. आता इथे मी 1.5 कप साखर घेणार आहे. आता हे वेलदोडा पूड घेतलेली आहे आणि हे ड्रायफ्रूट्स पण सगळे बारीक करून त्यात एकत्र केलेले आहे. परत एकदा आपण छान ते कालवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, हे छान मी एकत्र केलेलं आहे. आता मी सुरुवातीला 1च कप साखर घेतलेली आहे. एकूण मिळून आपलं 3 कप झालेलं आहे. 2 कप आपलं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे आणि 1 कप डाळीचं पीठ आहे. तर 1 कप मी तुर्तास इथे साखर, पिठी साखर घेतलेली आहे. छान कालवून घ्यायची आहे आणि मस्त एकजीव करायचं आहे. हे बघा, हे घेतलेलं आहे मी. आता परत मी अर्धा कप मी साखर घेणार आहे. जर तुम्हाला छान गोड आवडत असेल तर अजून अर्धा कप म्हणजे 2 कप साखर याला पुरे होते, पण आमच्याकडे जरा कमी गोड आवडतं म्हणून मी कमी घेतलेली आहे. हे असं हाताने छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे काही साखरेचे खडे वगैरे असतील तर निघून जातात, ते हाताने छान होऊन जातात. किंवा बारीक चाळणीने तुम्ही चाळून साखर घेतली तरी काहीच हरकत नाही. मस्त 10 मिनटं मी हे छान एकजीव असं हातावर घासून घेतलेलं आहे पीठ, आणि हातावर घासलं की आपोआप त्याला मस्त तूप सुटतं. आणि हे बघा, मऊ अगदी पेढ्यासारखा लाडू हा तयार होतो. हा बघा, हा लाडू आपला तयार झाला आहे. आता याला तुम्ही मनुका लावू शकतात किंवा बाकी इतर ड्रायफ्रूट्ससुद्धा तुम्ही याला लावू शकतात, पिस्ता लावू शकतात, कुठलंही तुम्हाला जे आवडतील ते लावू शकतात. पण मी इथे काहीही लावलेलं नाही, मला असाच प्लेन छान आवडतो म्हणून मी काहीही लावलं नाही. परत एकदा असं पीठ हातावर घासून घ्यायचं आहे छान, म्हणजे आपोआप त्याला तूप सुटतं आणि लाडू छान बांधला जातो आणि पेढ्यासारखा लाडू तयार होतो. मी आता सगळे लाडू तयार करून घेते. झटपट हे लाडू तयार होतात, करायलाही सोपे. घरातल्या साहित्यात आपल्याला काही बाहेरून विकत आणावं लागत नाही, घरातल्या साहित्यात आपले लाडू तयार होतात आणि चवीला सुद्धा छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा होतात. गव्हाचं पीठही आहे आणि ड्रायफ्रूट्स पण आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही कमी जास्त घालू शकतात. हे बघा, मऊसूत आपले लाडू तयार झाले. खूप सुंदर हे लाडू लागतात, चवीलाही अतिशय सुंदर लागतात आणि पौष्टिक पण आहेत.
मी सगळे लाडू हे तयार करून घेते. अगदी आपण बेसन जसं भाजतो तसंच हे बेसन भाजलेलं आहे आणि गव्हाचं पीठसुद्धा त्याचप्रमाणे आपण भाजून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून तूप आपल्याला टाकायचं, एकदम तूप टाकायचं नाही आहे, खूप तूप आपल्याला वापरायचंच नाही आहे. खायलाही उत्तम आणि करायलाही सोपे हे मऊसूत लाडू अगदी पेढ्यासारखे तयार होतात. आपणही हे लाडू ह्या दिवाळीत नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.